जनतेची कामं झाली पाहिजेत, जनतेच्या मनातला महाराष्ट्र घडवायचा आहे, असा निर्धार व्यक्त करत लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी पसरवलेलं थेट नॅरेटिव्ह विधानसभा निवडणुकीत मोडून काढत जनतेपर्यंत पोहोचू शकलो, त्यामुळे यश मिळाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. ज्या योजना सुरू केल्या त्या चालवायच्या आहेत. या योजनांचा भार अर्थसंकल्पावर पडेल, मात्र त्यासाठीचं आर्थिक नियोजन आपण करू, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
पण या अडचणी आणि मर्यादांवर मात करून जनतेच्या मनातली कामं झाली पाहिजे, तशा प्रकारचा महाराष्ट्र हा तयार झाला पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आम्ही ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना देखील आम्हाला चालवायच्या आहेत. हे खरं आहे की या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो. ऊर्जा विभागामध्ये तर पुढच्या 25 वर्षाचा रोडमॅप ऊर्जा विभागाचा आपण तयार केला आहे आणि पुढच्या 2 ते 3 वर्षात ही परिस्थिती येईल की पहिल्यांदा उद्योगासहित सगळ्या प्रकारचे इलेक्ट्रिसिटीचे दर हे आपण कमी करू शकू. इरिगेशनमध्ये देखील आपल्याला कल्पना आहे की 6 नदीजोड प्रकल्पाची कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत. ही 6 नदीजोड प्रकल्पाची कामं महाराष्ट्राचं ट्रान्सफॉर्मेशन करणारी आहेत.
केंद्र सरकारच्या मदतीनं राज्याला पुढे नेण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. सत्ता हे सेवेचं माध्यम आहे, या संस्कारातून आपण घडलो असून राज्यातल्या जनतेनं जी संधी दिली तिचं सोनं करण्याचा आपला प्रयत्न राहील. पारदर्शी आणि प्रामाणिकपणानं सरकार चाललं पाहिजे हे तत्त्व अनुसरत आपला कारभार राहिला आणि यापुढेही राहील. आव्हानं खूप असतील तरीही धैर्यानं मोठ्या मोठ्या आव्हानांचा सामना आपण करतो, असंही त्यांनी सांगितलं.
पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने, आमच्या सर्व आमदारांनी आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांनी ही जी काही संधी मला दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी करेन. एक नागपूरकर म्हणून नागपूरकरांची मान नेहमी उंच राहिली पाहिजे की आपला प्रतिनिधी हा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना महाराष्ट्रामध्ये आमूलाग्र बदल घडवतोय, अशा प्रकारची एक उंची या ठिकाणी गाठता यावी. आणि हे सगळं करत असताना पारदर्शी प्रामाणिकतेनं सरकार चाललं पाहिजे, हा जो पहिलेपासून माझा आग्रह असतो त्या आग्रहावर टिकून महाराष्ट्राला पुढे नेण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
येणारी आव्हानं खूप आहेत. हे खरं आहे की राजकारणामध्ये सर्व स्तराला जाऊन लोक आव्हानं निर्माण करतात, पण किमान गेल्या 10 वर्षाच्या माझ्या कार्यकाळामध्ये आपल्या लक्षात आलं असेल, कितीही मोठं आव्हान निर्माण झालं तरी देखील धैर्यपूर्वक त्या आव्हानाचा सामना मी करतो आणि कधीही सत्ता ही माझ्या डोक्यात जात नाही, कारण ज्या विचारांनी मी राजकारणामध्ये आलो आहे त्या विचाराने सत्ता हे सेवेचं माध्यम आहे हेच मला शिकवलेलं आहे. त्यामुळे पुढे देखील कधीही सत्ता माझ्या डोक्यात जाणार नाही हा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत राज्यातल्या शेतकऱ्यांना दिवसा मोफत.